नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरीची संधी घेऊन आलेली आहे. सीएसआयआर मध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. मित्रांनो, शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला तर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर SC category, ST category आणि वुमन कॅन्डिडेटसाठी कोणत्याही प्रकारची परीक्षा फीज या ठिकाणी घेतली जाणार नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. सॅलरीचा जर विचार केला तर 19,000 ते 69,000 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. त्याचबरोबर इतर अलाउन्सेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि मुख्य म्हणजे कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तर परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, वयाची मर्यादा काय असणार आहे, त्याचबरोबर जॉब लोकेशन काय असणार आहे, परीक्षा कुठे घेतली जाणार आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर दररोज येत असतात. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर या ठिकाणी बघू शकता सीएसआयआर म्हणजे सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूट दिल्ली या ठिकाणी ह्या जागा निघालेल्या आहेत. यासाठी मेल आणि फिमेल दोन्ही कॅन्डिडेट अप्लाय करू शकणार आहात. टोटल वॅकन्सीचा जर विचार केला तर 209 जागा निघालेल्या आहेत. जागांची संख्या देखील खूप चांगली आहे, तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. फॉर्म सुरू झालेले आहेत 22/3/2025 पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 21/4/2025 फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे. रिटन टेस्ट घेतली जाणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट, ती साधारण मे किंवा जून मध्ये असणार आहे. लगेचच एक्झाम आहे, तर खूप चांगली संधी आहे तुम्हाला या ठिकाणी नोकरी मिळवण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, जी पहिली पोस्ट आहे ज्युनियर सेक्रेटरी अँड असिस्टंट, यासाठी 177 जागा निघालेल्या आहेत. पे स्केल या ठिकाणी बघू शकता, पे लेवल 2चा असणार आहे. 19,900 ते 63,200 या ठिकाणी पे स्केल दिला जाणार आहे. 12वी जर तुमचं एज्युकेशन झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. वयाची मर्यादा 28 वर्ष दिलेली आहे. एज रिलॅक्झेशन सुद्धा असणार आहे, ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. त्यानंतर जी दुसरी पोस्ट आहे ज्युनियर स्टेनोग्राफर, यासाठी 32 जागा निघालेल्या आहेत. त्याचबरोबर सॅलरी या ठिकाणी बघू शकता 25,500 ते 81,100 सॅलरी दिली जाणार आहे. क्वालिफिकेशन 12th उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर स्टेनोग्राफीचा जो तुमचा कोर्स आहे तो कंप्लीट झालेला असणं आवश्यक आहे.
ॲप्लिकेशन फीज तुम्ही या ठिकाणी बघू शकता. Unreserved category, OBC category, EWS category यासाठी 500 रुपये फीज आकारलेली आहे. Women category, SC category, ST category, PWBD category, ex serviceman यासाठी कोणत्याही प्रकारची फीज आकारलेली नाहीये. नंतर या ठिकाणी बघू शकता, age relaxation schedule caste, schedule ट्राईबसाठी 5 वर्ष, OBC कॅटेगरीसाठी 3 वर्ष, PWBD category 10 वर्ष, PWBD SC ST category 15 वर्ष, PWBD OBC category 13 वर्ष. या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेतली जाणार आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. 200 गुणांची टेस्ट घेतली जाणार आहे. 2 तास तुम्हाला या ठिकाणी वेळ दिला जाणार आहे. 12च्या बेसिसवरतीच या ठिकाणी अभ्यासक्रम पूर्ण असणार आहे. परीक्षेचं माध्यम हे इंग्लिश आणि हिंदी असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर स्टेनोग्राफरसाठी या ठिकाणी general intelligence and reasoning paper असणारे, 50 क्वेश्चन 50 मार्क्सला विचारले जाणारे, निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असणार आहे. या ठिकाणी जनरल अवेअरनेस असणार आहे, इंग्लिश लँग्वेज, अशा प्रकारे या ठिकाणी 100 क्वेश्चन विचारले जाणार आहेत. 100 नंतर प्रोफिशियन्सी टेस्ट स्टेनोग्राफीमध्ये या ठिकाणी चेक केली जाणार आहे तुमची, त्या रिलेटेड या ठिकाणी पेपर असणार आहे. तुम्ही कुठल्या भाषेतून पेपर देताय तो महत्वाचा, इंग्लिश किंवा हिंदीमध्ये जर तुमची स्टेनोग्राफी झालेली असेल त्यामधून तुम्ही या ठिकाणी पेपर हा देऊ शकणार आहात. तर जी दुसरी पोस्ट आहे ज्युनियर सेक्रेटरी अँड असिस्टंट, यासाठी परीक्षेचं माध्यम बघू शकता, इंग्लिश आणि हिंदी असणार आहे. 12च्या बेसिसवरती पेपर असणार आहे. टोटल नंबर ऑफ क्वेश्चन 200 असणार आहे. 2 तास 30 मिनिटं या ठिकाणी वेळ दिला जाणार आहे. यामध्ये पेपर हा 2 टप्प्यामध्ये घेतला जाणार आहे. यामध्ये पेपर 1 मध्ये तुम्हाला मेंटल एबिलिटी टेस्ट घेतली जाणार आहे. 100 क्वेश्चन, मॅक्झिमम मार्क्स या ठिकाणी 200 मार्क्स दिलेले आहेत. त्याचबरोबर सेकंड राऊंड मध्ये पेपर 2 मध्ये जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश लँग्वेज असे 50-50 मार्काचे 2 पेपर विचारले जाणार आहेत. निगेटिव्ह मार्किंग सुद्धा या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे की एक्झाम सेंटर हे कुठे असणार आहे, तर एक्झाम सेंटर हे दिल्लीमध्येच असणार आहेत. तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये जरी राहत असला तरी पण या ठिकाणी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी ट्रॅव्हलिंग करावी लागणार आहे. दिल्ली या ठिकाणी तुम्हाला पेपरसाठी जावं लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी PDF file आहे ती सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या. तुम्ही जर त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी अर्ज करा. त्याचबरोबर तुम्हाला काही डाऊट्स असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.